मी अरूण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. आज आपण कानडी तळणी रोडवर आलेलो आहे. या कानडी तळणी रोडची इतकी दयनीय अवस्था झालेली आहे की या गावातील शालेय विद्यार्थी तसेच आपल्या इथून जाणारे येणारे रुग्ण यांना तारेवरची कसरत करावी लागते, परंतु याकडे कोणीही लक्ष देत नसल्यामुळे आम्ही या ठिकाणी गावकऱ्यांच्या वतीने गावकऱ्यांनी बोलवलं म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. तरी या रोडची दुरावस्था या विशेष करून या आमच्या मंठा तालुक्यातील लोकप्रतिनिधी तसेच पुढारी यांना विनंती आहे की त्यांनी या रोडचे काम करून देण्यात यावे अशी ग्रामस्थाची कानडी गावाच्या ग्रामस्थाची मागणी आहे.
कानडी ते तळणी रस्त्याची दयनीय अवस्था, ग्रामस्थ तसेच विद्यार्थ्यांना करावी लागते तारेवरची कसरत. मंठा तालुक्यातील तळणी येथून जवळच असलेल्या कानडी ते तळणी जवळपास तीन चार किमीचा रस्ता पूर्णपणे खराब झालेला असून रस्ता एकदम खड्डेमय झालेले असल्यामुळे गावातील नागरिकांना मोठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. तळणी या गावची मोठी बाजारपेठ असून तळणी या गावात काही वस्तू खरेदी करण्यासाठी नेहमी ये जा करावी लागते. विशेष करून शालेय विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी बाहेर गावी जावे लागते. रुग्णांना खाजगी शासकीय दवाखान्यात ये जा करावी लागते. मात्र रस्ता एकदम खराब आणि खड्डेमय झाले असल्याने आम्हाला सतत तारेवरची कसरत करावी लागते. तरी आमच्या तालुक्याचे भाग्यविधाते लोकप्रतिनिधी यांनी या बाबीकडे लक्ष केंद्रित करून आमचा रस्ता चांगला आणि उच्च दर्जाचा करून द्यावा व संबंधित खात्याचे वरिष्ठ अधिकारी यांनी प्रत्यक्ष पाहणी करावी व आमची नेहमीची होणारी फरफट थांबवावी, नसता आम्हाला लोकशाही मार्गाने निवेदन देऊन रस्त्यावर उतरावे लागेल अशी माहिती कानडी गावचे उपसरपंच बबनराव खंदारे तसेच गावकरी रामजी खंदारे व त्यांच्यासोबत गावातील अनेक नागरिकांची उपस्थिती होती. Bureau report, SEVA SANGRAM T V news, Mantha.
Talni ते कानडी या रस्त्याची अ, अत्यंत दुरावस्था झालेली आहे. तरी अ, या रोडने जाणाऱ्या अ, शालेय श- विद्यार्थी, पेशंट असतील यांना म, प्रचंड मेहनत कसरत करावी लागत आहे. तरी मी ग- गावचा बबन खंदारे, गावचा उपसरपंच या नात्याने अ, प्रशा प्रशासकीय अधिकारी तसेच अ, व्य- आपल्या लोकप्रतिनिधी, पुढारी, नेते मंडळी यांना एक विनंती करतो की या रस्त्याकडे अ, तात्काळ लक्ष देण्याची गरज आहे.